बापरे बाप, म्हणजे तरी 100 वर्ष आधीची विहीर आहे. काठापर्यंत पाणी आहे बघा. <laughs> हाय, चला बघा कुठं चाललो आम्ही सर्वजण. आम्ही चाललो आहे शेतामध्ये, जवळच आईच्या घराजवळ. चला तुम्ही पण शेतामध्ये. कशाला तर शेतामध्ये चाललो आपण शॉर्ट व्हिडिओ बनवायला. कोण कोण आहे? आई, प्रतीक, दीदी <laughs> सर्वच आहेत.
थांबवला का?
नाही, सुरू आहे. हाय, बघू जवळच चाललं. थोडंसं ऊन पडलेलं आहे आता, पाऊस थांबला. म्हटलं पाऊस थांबला म्हणून जावं थोडंसं. तर बघा घराच्या जवळून आलेलं आहे आपण आता. आणि हा आहे रस्ता, या रस्त्याला म्हणतात नागझरी रोड.
तर
हा रस्ता आहे नागझरी रोड. बघा शेगावचे कुत्रे <laughs> नागझरी पायदळ वारी करतात ना इथून सर्व.
नागझरी म्हण नागझरी रोड.
एका साईडनं चाल रे.
आजी आजी
आणि हे बघा
मी पुढे येऊ काय?
एका साईडनं. हा जा ना पुढे जा.
मी पुढे जाऊ का? तुम्ही मागे मागे या.
वाहनं खूप वाहतात या रस्त्याने, गाड्या. हे बघा. <laughs> हा काच कुठं?
गुलमोहर ते
हा मग मी तुला तर म्हटलं गुलमोहरचं झाड आहे हे आतमध्ये.
हा अंदाज अंदाज नाही.
म्हटलं तर मग याच्यात नाही म्हणून.
हा सर्व भाग आहे ना, हे या रस्त्याने म्हणजे स्मशानभूमी आहे, पण खूप छान सजवलेली आहे आतमध्ये. आणि तिथं आतमध्ये गुलमोहरचं झाड आहे.
हे बघा, इथून काढ हे.
हो ना, मग त्या दिवशी बुडा म्हणे नाही का गुलमोहरचं झाड दुसरं आलं बाई मले.
हो बरोबर आहे.
तुम्ही नाही म्हणत जा.
मग आता आज पाहिलं ना मी पाहिलं मस्त आता इकडे आपण काले आलो.
मी पाहिलं होतं ना, मला माहित आहे ना की आहे म्हणून. आम्ही याच रस्त्याने येणं जाणं करत असतो, अकोल्यावरून शेगाव, शेगाववरून अकोला. आपला प्रवास सुखाचा हो. धन्यवाद. नागझरी, अकोला, बारस. हा डीपीचं काम सुरू आहे. हा नाला आहे आणि हा नाला आता तरी बांधला, आधी बांधलेला नव्हता, काहीच नाही, सगळं गोटेच गोटे होते. आम्ही याच्यात दगड मारत होतो. आणि हे बघा चिंचीचं झाड, किती मोठं चिंचीचं झाड आहे बघा. अशा मस्त चिंचा असतात ना. इथं आम्ही पाणी भरायला यायचो आधी, जेव्हा 6वी 7वीत होतो ना तेव्हा, म्हणजे गोड पाणी, कारण की जिकडं तिकडं खारच पाणी होतं विहिरीला.
ते झाडं काय झाडं
आणि इथं हे दोनच विहिरा आहेत की गोड पाण्याचे आहेत, ही एक आणि या बाजूला आहे ही एक, बापूच्या मळ्यातली, देशमुख बापूचा मळा आहे हा इथं. हो हो, खाली पाहून चाल रे.
आजी त्या टीजीच्या ह्याच्यात चाल ना.
तर आम्ही या कुठं नाही रे,
काय काय नाही बाई, वावर हे पाणी वावर फुल भरला ना वाय ना काय चालू
ते तू मला त्या चिचीवर,
गवतात इचुकाटा असत. हा, इचुकाटा राहते गवतात जास्त कसं.
त्या मोठ्या चिचीवर ते इकडे आहे ते
तर आम्ही इथं पियायचं पाणी भरायचं, पूर्ण पाणी भरावं लागत होतं गुंड भरण्याने, वापरायचं पण, पियायचं पण, सळी सारवण सर्व गोष्टीसाठी.
मग हे वावरात पूर्ण
तर आता नाही आहे तसं, आता काळ बदलला, आता प्रत्येक घरी नळ आलेले आहेत,
हे वाले म्हणून हे बाय हे
घर परत
बाई बा.
काय म्हणतात तर घर परत पाणी, घर परत नळ, घर परत पाण्याची योजना झालेली आहे आता. आधी नव्हतं, आधी खूप परेशानी होती आम्हाला. हे बघा हा मळा आहे, तिसऱ्या नंबरचा मळा हा एक. आई हा मळा कोणाचा आहे? हा मळा कोणाचा आहे?
काय नाही होय, जाऊ दाखव.
हे काय कोण वाबर
मला तो नका ना ओळखत ना गाडीवाले.
गाडीवाले कसे काय उडवते ना, आले का त्याचे दिवस जवळ गाडीवाले?
तू इकडून ना चालला मोठा इथं उद्या गवतातून निघतोय इतकं अंगात
आई उमरा झाड आहे का मंदिराच्या जवळचं?
उंबर आहे उंबर.
व्हिडिओ काढतोय आई.
हा, कशाचं मंदिर आहे?
काढता नाही राहिली, व्हिडिओ काढतो आईच्या काही कुठच्या कुठे झालं.
देऊ माय म्हणजे
हा
हे उंबराचं झाड आहे.
चला. हे
इकडे तिकडे चालले
अरे लोकांच्या पुढे जाऊ नको.
ते येणारे वरती
आजी.
हा ते पायऱ्याची
नको. हा मन नको काढू त्याच्यात.
ते पायऱ्याची दोन वर्ष.
माहिती आहे का आपण कुठे चाललो आता? आपण चाललेलो आहोत कुठे चाललोय? गोईरवर.
बोईरवर.
म्हणजे गोईर आधी म्हणायचे, आता पहिले पायऱ्याची म्हणत होते, आता गोईर म्हणतात.
अरे थांबत बोल.
चला आपण गोईरवर जाऊ.
चला तर मग आपण चाललो आज फिरायला.
घे 2 मिनिटं थांबा. तर आता पण ग्राउंड आहे, पण आता मुलं क्रिकेट पण खेळतात आणि पाण्याची टाकी पण तयार झालेली आहे. तर म्हणजे आता हे जवळच होती घराच्या जवळ पाण्याची टाकी, आधी दूर असायची. चला,
तिथे जाऊन पाठीमागं
हे माझे माहेरचे स्टार आहेत, कलाकार स्टार. <laughs> कोण कोण आहे ओळखा. आपला सोन्या वय. पायऱ्याची रे आहे का?
पायऱ्या बुजल्या
हो का रे?
दोन अठरा काढणार.
चपलक जाते.
अहो मग जाता येते का? रस्ता आहे का?
पाय स्लिप होईन बरं, पाणी आहे इथं लय.
अबा दादा उभा आहे ना, अटीच काढ.
काही नाही शिली पोट काढी बाय. ए बाई, अरे चप्पल काढ असून जाय.
हा
नाही.
नाही, मी जात नाही विहिरीवर.
नाही हे शकूल जाईल ना, शकूले
अरे इतिहासातली दाखवून ते ब्लॉग मध्ये आम्ही आहोत
शकूले
ये ना, ये ना.
संध्याकाळी तुले लाईव्ह भेटेले.
शकूल दाखवत नाही.
या मंदिरापाशी ना जागा आहे ना.
बरं बरं.
ते राहू द्या, राहू द्या गुरु, ते द्या फेकून.
जा भूत चालवले.
हाय, हे बघा आपण आलेलो आहोत आता पायऱ्याच्या विहिरीवर. इतिहासातली विहीर आहे ना रे?
हो, जुन्या काळातली हिरा आहे.
जुन्या काळातली विहीर आहे.
हा.
हा माझ्या घरचा हिरो पठाण, मेरा भाई है ये पठाण.
पठाण. सोनू. हो, टाकली टाकली.
पाय पाय रे, थांब जा.
हे तिकडली आहे ते.
तिकडलं आलेलं आहे तिकडलं.
बापरे बाप, बघा
बस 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 बस, थांब थांबा रे बाबू, तिकडे जाऊ नका.
हा, ती चालल्या मंदिरापाशी.
दूर नको जाऊ, जा ये तू पाय लागून, मी नाही येत.
जा तू जा. हा भाऊ शकूले झाड ना हे काढा
चप्पल काढ. नाही तिकडे जाऊ नको समोर,
शकूले हटून काढ.
पाय लाग बाबू.
हे पाय लागतं शकूले.
हे बघा वीर, चप्पल काढू दे मला इथंच.
चप्पल काढणं, चप्पल का
एवढं पाणी भरलं का विहिरीत?
हो हे बघा पायऱ्याची विहीर.
बेटा थांब ना.
अ हो
हा, लय खोल आहे.
हे मंदिर, हे माझा मुलगा दर्शन घेत आहे.
हो माय
इथं पायऱ्याच्या विहिरीवर लोक असतातच रोज. हे बघा पायऱ्याच्या विहीर, हे बघा पायऱ्या, काठापर्यंत पाणी आहे. बघितलं?
चल मम्मी तिकडे. मम्मी.
किती वर्ष पहिलची आहे ही विहीर वाघबुवा? किती वर्ष पहिलची आहे? हा काय म्हटलं?
तर बाबा जन्माच्या आधीची आहे.
माझ्या बाबाच्या जन्माच्या आधीची. बापरे बाप, म्हणजे तरी 100 वर्ष आधीची विहीर आहे. काठापर्यंत पाणी आहे बघा.
या पोराला सामने काढला आता दादाने
घेतलं ना सोन्याले?
या त्या या बुड्ड्याला त्याला काय त्याचं नाव तो म्हणजे आम्ही दिसतो पाहिजे ब्लॉकमध्ये तो.
कोण म्हणे?
हा दादा पोरगा, हिम्मतचा पोरगा.
काय त्याच ना हिम्मत काकाचा पोरगा आहे का तो? संध्याकाळी पाहिजे रे ब्लॉक, पाहिजे संध्याकाळी.
हो ते. चल आता इथं जास्त वेळ थांबत नाही बाबा मी विहिरीजवळ.
काढलं पण. चला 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 आता.
चला,
चल वडा तुला चप्पल पाय लागेल, पाय लाग बाबा, चाल.
कारण की विहिरीच्या आजूबाजूला सर्व गवतच आहे
बस पाय कर इकडे सामान.
आणि
पुरं पाणी सांडवा झाला का?
हो खूप पाणी आहे, खूप पाणी आहे विहिरीच्या जवळ. आतमध्ये जायला जागा पण नाही, सर्व हिरवंगार आहे, गवतच गवत आहे बघा. खालती पाहून चला, पाय स्लिप होते बरं.
खाली पण चला चला, मी चालतो.
शेतामध्ये बघा किती पाणी आहे, डब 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 डब. अय काय होय, सोयाबीन आहे की भुईमुग आहे, काय आहे? सोयाबीन आहे का? सोयाबीन सर्व पाण्यात गेलं रे देवा. सुक्याच्यावर जायला रस्ताच नाही तिकडे.
आहे ना.
नाही ना, नाही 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 नाही,
बाय बाबा.
पायवर आले.
दादा चाललो तुम्ही हटलो काल हेच नाही दादा.
लय दाट आहे, लय दाट आहे. चला तर मग पायऱ्याची विहीर बघितली तुम्ही, जुनी, एकदम जुन्या काळातली, म्हणजे 100 वर्ष आधीची विहीर आहे ती. 100 वर्षापासून इथं पायदल वारीवाले लोक सर्व येतात, दरवेळेस दर्शन घेतात. आणि किती छान फुलं पण आहेत.
वाढले नाही गेले पण.
हो काढले.